आंबेत शासकीय विश्रामगृह बंद अवस्थेत दापोली हरणे मुरुड हरेश्वरकडे जाणाऱ्या पर्यटकांची गैरसोय रायगड जिल्ह्यातील आंबेत हे गाव मध्यवर्ती ठिकाण आहे स्वर्गीय अंतुले यांच्या दूरदृष्टीतून दूर आंबेत या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाची इमारत सन एकोणीसशे एकोणऐंशी साली उभारण्यात आली या विश्रामगृहाची गरज जाणून घेत मागील काही वर्षांपूर्वी रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे यांनी या इमारतीच्या नूतनीकरणासाठी निधी दिला मुंबई पुणे येथून येणाऱ्या पर्यटकांना व्याप्ती दरात थांबा मिळावा या दृष्टिकोनातून इमा ही इमारत सज्ज केली मात्र आता गेल्या अनेक महिन्यांपासून आंबेत शासकीय विश्रामगृह हे बंद अवस्थेत असल्याचं कारभार समोर आला आहे या ठिकाणी कार्यान्वित असलेले कर्मचारी वर्गाचा मनवरची कारभार सुरू असल्याने पर्यटकांशी गैरसोय होताना दिसत आहे आंबेत हे मुंबई पुणे इथून दापोली खरणे मुरुड हरेश्वर आंजरली जाणारे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात होत आहे आंबेड शासकीय कोणाचे भरोसे आणि मनमर्जीने सुरू आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे सार्वजनिक बांधकाम विभाग महाड व माणगाव यांनी तातडीने याची दखल घेऊन हा खेळ थांबवा असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांनी या कर्मचारी वर्गावर दडपण नसल्याने असा खंडोबा या ठिकाणी सुरू आहे